नमस्कार, मी स्नेहल देसाई पुन्हा एकदा तुमच्यासमोर घेऊन येत आहे बी आर पवार यांच्या क्लिअर ब्लू मॉर्निंग या कथेचे अभिवाचन. नाही, पण मी रिप्लाय दिलाय तिला. काय? हेच की आपण चांगले मित्र आहोत. हो, पण तिला हे समजलंय का? हो, म्हणजे सांगितलंच मी तसं की आपण फक्त चांगले मित्र आहोत. अरे पण तिला काय करायचे या उचापत्या? आमचं काय चाललंय आणि आमचं तेव्हा काय होतं वगैरे वगैरे. असू दे ग, नको चिडूस. आपल्यात नाही ना काही. मग असते एकेकाची सवय. मी म्हणालो तिला, आम्ही फ्लुईड आणि थर्मल्सची सबमिशन करताना आणि प्रोजेक्ट करताना फक्त एकत्र असायचो, इतकंच, बाकी काही नाही. अरे पण असली कसली सवय दुसऱ्यांच्या गोष्टीत नाक खुपसायची? इतकी नको ग चिडूस तिच्यावर, कूल डाऊन. अरे नको चिडू काय, खरं तर तू चिडायला हवं होतंस. कशाला उगाच? मला नसतं जमलं चिडायला, निदान या बाबतीत तरी. आणि तूही नको चिडचिड करू. तू तापलीस की मला भीती वाटते, आठवतंय ना? आता कधीच्या गोष्टी कधी काढतोय? तेव्हाची कॅन्टीनमधली आदळआपट आता करेन का मी? मी किती बदललीये ते पाहायला ये एकदा. मी कुठला ग इतक्या लांब यायला? आपलं तू ये म्हणायचं आणि मी हो म्हणायचं, इतकंच. ये बघ, इथं स्टेटसमध्ये परप्रांतीयांचं दुःख आम्ही भोगतोय बऱ्यापैकी. हो, परप्रांतीयांवरून आठवलं, प्रोजेक्टच्या वेळी त्या मंगळवार पेठेतल्या एका वर्कशॉपमध्ये जायचो आपण. हो, त्याचं काय? त्यावेळी तू तुझ्या अस्सल मराठमोळ्या हिंदीत त्या फिटरला जॉब समजावून सांगत होतीस. तो ऐकत असताना त्याच्या चेहऱ्यावरचे बावळट भाव आठवले, आजही हसू येतं. हो रे, आणि तू सगळं सांगितल्यावर तो व्यवस्थित मराठीत म्हणाला, मॅडम बावीस गेजचा पत्राच वापरू, स्वस्त पडेल तुम्हाला. हो ना, तो मराठीच होता आणि मी त्याला हिंदी भाषिक समजून लेक्चर देत होते. त्या बाजूला कोणतं थिएटर होतं ग? अपोलो. तिथे जुन्या हिंदी फिल्म्स लागायच्या. हो, आठवलं रे. आपण अमिताभचा खुद्दार पाहिला होता. जाम मजा आलेली ना. संजयने शिट्ट्या मारून अख्खं थिएटर डोक्यावर घेतलं होतं. गर्दी नव्हती, पण आपल्या ग्रुपच्या गोंधळामुळे थिएटर भरगच्च वाटत होतं. पण तू मात्र बुजरा होतास. हो, आपला ग्रुप होताच तसा. पण आता काय झालंय ग्रुपला कळत नाही. आता काय बघ, ग्रुपवर अजूनही निलेश काहीतरी कमेंट करतोय, चिडवा चिडवी फक्त, उगाचच. आता आपण सगळे एकत्रच होतो ना, सगळा ग्रुप, मग आता कशाला हे गुऱ्हाळ? मला ना रागच यायला लागलाय. सोडू का रे ग्रुप?
अगं, इतकं वैतागून कसं चालेल? थोडं स्पोर्टिंग स्पिरिट ठेव. मला त्रास होतो रे. नाही होऊन द्यायचा. इतक्या वर्षांची आपली मैत्री आहे ना. आपण कॉलेजमध्ये असताना हे असे सोशल मीडियावर ग्रुप्स चॅटिंग नव्हतं. नोकरीमुळे दूर गेल्यावर गॉसिपिंग करायला हा एक प्लॅटफॉर्म मिळालाय, इतकंच. And it's harmless gossip. उगाच चिडून इतक्या वर्षाची मैत्री तोडायची का आपण? हे सगळं असं चालायचं. एवढंच करायचंस तू? नेहमी होला हो म्हणत राहायचास तेव्हाही. ग्रुपमध्ये थोडं ग्रुपच्या मर्जीनुसार चालावं लागतं, पण तू होयबाच होतास. माझ्याही प्रत्येक होमध्ये हो मिळवत राहायचंस. असेलही तुझ्या बाबतीत. पण आता तसं नाही राहिलो मी. हो का? खरंच हवं तर येऊन बघ माझ्या ऑफिसमध्ये, नाहीतर बायकोला विचार माझ्या. मग तेव्हा काय इतकं बरं बुजरा होतास? मला तर सुरुवातीला वाटायचं हा भाऊ खाऊ मुलगा आहे. माझ्याशी पण जास्त बोलायचं नाही सुरुवातीला. <clears throat> चालायचंच असं समज करून घेतात लोक. अजूनही घाबरतात मला. आणि मग मी त्या गैरसमजाचा फायदा करून घेतो माझ्या प्रोफेशनमध्ये. वा, हुशार आहेस की. का तेव्हा नव्हतं वाटत? अभ्यास सोडून दुसरी हुशारी दिसलीच नाही कधी. दिसायला माझ्याकडे कुठे लक्ष असायचं तुझं? सगळं लक्ष त्या घाऱ्या डोळ्याच्या गोबोकडे. छे, काही या त्या गोबोचं प्रज्ञासोबत होतं रे तेव्हापासून. मी फक्त मध्यस्थ. काय? मला हे माहीतच नव्हतं. तू ग्रुपमध्ये असून ग्रुपपासून अलूप असायचा असं मला वाटतं. वेगळ्या तुझ्या दुनियेत. आपण कॉलेज व्यतिरिक्त फार वेळ एकत्र नव्हतो, पण तरीही मला जाणवायचं तू हरवलेला वाटायचा. अगदी त्या दिवशी सिनेमा बघताना तू हरवलेला होतास. आता खुद्दारसारख्या मारधाड फिल्ममध्ये काय होतं इतकं हरवून जाण्यासारखं? परवीन बाबी. काय? ती कधीपासून आवडायला लागली? आपण खुद्दार पाहिला त्या दिवसापासून. का आधी पाहिले नव्हते तिला कुठल्या फिल्ममध्ये? पाहिली होती, पण खुद्दारमध्ये स्पेशल त्या दहीहंडीच्या गाण्यात. ओ हो, तिचा मराठी लुक. बाप रे, पण इतकं काय त्या मराठी लुकमध्ये? इतर हिरोईन पण करायचे की मराठी लुक. तो शांत झाला. काय रे, गप्प झालास? बोल की. अरे आउट ऑफ रेंज गेलास का? हसतोयस काय? मला काही समजत नाही. तुझ्यासाठी आउट ऑफ रेंजच आहे तसा. म्हणजे ऐकू येते ना मी बोलते ते? हो हो. मग बोल की मी काय विचारते. परवीन बाबीच्या मराठी लुकमध्ये काय होतं असं?
तू होतीस. म्हणजे? काही नाही. नाही, तुला सांगावं लागेल. अगं फार काही नाही. तिचा नथ काष्टा घातलेला मराठी लुक दिसला आणि तूच दिसलीस. ट्रॅडिशनल डेला तयार होऊन आली होतीस तशी, आणि हरवून गेलो त्या नथीमध्ये आणि गोड स्मितामध्ये. ती शांत झाली. बघ, तू असं बोलणं बंद करू नकोस. मला माहीत होतं तू रागवशील, पण खरं सांगू, हे तुला एकदा तरी आयुष्यात सांगायचं होतं. त्या दिवशी हरवून जायचं कारण फक्त तू होतीस. ती पुन्हा शांत. अगं काहीतरी बोल, अशी गप्प बसू नको प्लीज. बोलते रे, रॅदर ऐकतेय तू बोलतोय ते. मुठभर तर आठवणी होत्या आपल्यात, मी पार विसरून गेले होते. तू मात्र कणन कण जपून ठेवलाय. असू दे, तेवढ्याच तर आहेत आता. पण हे तेव्हाच बोललास असतास तर तर काय आयुष्य कदाचित वेगळं असू शकलं असतं ना. आता जे आहे तेही छानच आहे की. पण आजच्या <clears throat> आरूच्या चिडवण्यामुळं विषय निघाला आणि हे बोललं गेलं इतकंच. माझी जुनी इच्छा पूर्ण झाली, नाहीतर चुटपुट लागून राहिली असती. हो, तेही खरं आहे, पण या चिडवाचिडवीबद्दल तुला राग येत नव्हता हे आत्ता कळलं मला. आणि तुला? नाही, मलाही आता नाही येणार राग. दोघेही शांत. चल ठेवते आता, सगळे उठतील इतक्यात. तिकडे रात्र झाली असली तरी इथे आता उजळतंय. आकाश निळशार निरभ्र झालंय. अंधुक दिसणाऱ्या गोष्टी हळूहळू स्पष्ट दिसायला लागल्यात. It's clear blue morning here. कशी वाटली कथा?